तुम्हाला माहिती आहे का ह्या हळीवचे लाडूचे किती फायदे आहेत ते? पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत एकदम सर्व रोगांवर ह्याचे उपाय आहे. तर चला अशा हळीवचे लाडू आपण बघूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी हळीवचे लाडू घेऊन आले आहे. आता थंडी पडत आहे आणि पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत सगळ्या समस्यांवर एक रामबाण औषध आहे हळीवचे लाडू. तुमच्या घरात जर बाळंतीण बाई असेल तर तिच्या कमरेसाठी सुद्धा हे उत्तम औषध आहे. तर चला बघूया हळीवच्या लाडूसाठी काय काय लागतं ते.
आज आपण हळीवचे लाडू बघतोय, त्याला अळीव सुद्धा म्हणतात. बघा इथं मी अर्धी वाटी हळीव घेतले, जवळजवळ वजनी शंभर ग्रॅम. इथं मी दोनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे, एक वाटी खोबरं, तीन चमचे तूप, वेलची पावडर, थोडंसं जायफळ आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर चला सगळ्यात अगोदर आपण काय करायचं, एका पॅनमध्ये एक चमचा तूप टाकून घेऊया आणि आपण जे हळीव घेतलेले आहेत ते आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. मी हळीव ऑलरेडी स्वच्छ साफ करून एका कपड्याने पुसून घेतलेले आहेत, त्याच्यावरची धूळ किंवा त्याच्यातले खडे सर्व काढून घेतलेले आहेत. आता आपण ते तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जे हळीव घेतलेत, वजनी शंभर ग्रॅम असे मी हळीव घेतलेले आहेत, ते आपल्याला ह्या तुपामध्ये खरपूस असे भाजायचे. जोपर्यंत त्याच्यातून असा तडतड असा आवाज येत नाही तोपर्यंत आपल्याला ते हळीव छान भाजून घ्यायचे. बघू शकता ह्या प्रोसेसला दोन ते तीन मिनिटात हे हळीव भाजून होतात. मीडियम गॅसवर, खूप फास्ट गॅस नाही करायचा. बघा आपले इथं हळीव भाजून झालेले आहेत. आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हळीव झालेले आहेत, एका भांड्यात काढायचेत आपल्याला ते. हे हळीव ना थंडीमध्ये खूप फायद्याचे असतात. बघा आता त्याच्यामध्ये एक वाटी मी गरम पाणी करून टाकते. बघू शकता आता आपल्याला हळीव झाकून दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचेत, जेणेकरून ते पाणी पूर्ण हळीव शोषून घेईल आणि डबल बनतं ते. बघू शकता आता आपले इथं हळीव पंधरा मिनिटं झालेले आहेत. बघूया हळीवनी पूर्ण पाणी शोषून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही, आणि फुगून ते डबल झालेलं आहे. आता आपल्याला लाडूच्या प्रोसेससाठी आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण जे पॅन त्याच्यामध्ये पुन्हा एकदा एक चमचा तूप टाकून घ्यायचंय. तूप छान गरम होऊन द्यायचंय आपल्याला. बघू शकता इथं तूप गरम झालेलं आहे. आता आपण जे एक वाटी खोबरं किसून घेतले ते ह्या तुपामध्ये आपल्याला खरपूस भाजून घ्यायचंय. खरपूस भाजून घेऊया हे आणि त्याच्यामध्येच आपल्याला ड्रायफ्रूट्स आपण जे घेतले ते ॲड करायचेत. बघू शकता आपल्या इथं खोबरं पण ऑलमोस्ट होत आलेलं आहे. कच्चं ठेवायचं नाही, थोडंसं खरपूस म्हणजे आपला लाडूसुद्धा खूप जास्त टिकतो. बघा मी ड्रायफ्रूट्स असे बारीक करून घेतलेले, तुमच्या पसंतीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, काजू, बदाम, पिस्ता जे तुम्हाला हवे ते. आता हे व्यवस्थित आपल्याला ह्या खोबऱ्याबरोबर भाजून घ्यायचे. बघा झालेले. आता आपण गूळ आहे ना बारीक चिरून घेतलाय. मी इथं जवळजवळ दोनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. आता तो सुद्धा आपल्याला ह्या खोबऱ्याबरोबर मेल्ट करायचं आहे. आपल्याला पाक नाही करायचा, फक्त गूळ पातळ झाला पाहिजे आपला. बघू शकता इथं आपलं झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकते. वेलची पावडर टाकून व्यवस्थित हलवून घेऊया. आता जायफळ घेतले, जायफळ थोडंसं किसून घेऊया. ह्याच्याने खूप छान आपल्या लाडूला चव येते. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण जे हळीव भिजवून ठेवले होते ते हळीव आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचे. बघू शकता आता हे हळीव आपण ह्याच्यामध्ये टाकूया आणि आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचे. हे हळीवचे लाडू आहे ना बाळंतीण बाईला खूप उत्कृष्ट, कंबर दुखत असेल तर कंबर राहती आणि तसेच तुमच्या पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत सर्व आजारांवर हे रामबाण औषध आहे. बघू शकता हळीव व्यवस्थित आपल्याला जोपर्यंत ड्राय होत नाही हे बॅटर तोपर्यंत आपल्याला ते भाजत म्हणजे परतत राहायचं आहे, व्यवस्थित त्यातलं पाणी आटून द्यायचं आहे. बघू शकता आपलं हे झालेलं आहे बॅटर. बघू शकता असं एका साईडला केलं की पाणी दिसत नाही, म्हणजे आपलं इथं लाडूचं बॅटर तयार झालेलं आहे. आणि आपल्याला एका भांड्यामध्ये काढून ते थंड करून घ्यायचे. बघू शकता एका भांड्यात आपल्याला काढून ते थंड करायला लावायचे. जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटात थंड होतं हे. व्यवस्थित काढून घेऊया आणि हे थंड करून घेऊया. हलवून हलवून व्यवस्थित थंड करून घेऊया. बघू शकता इथं आपलं बॅटर तयार झालेले हळीवच्या लाडूचं. आणि हाताला थोडंसं आपल्याला तूप लावायचंय. तूप लावून व्यवस्थित हळीवचा लाडू, हा इतर लाडूसारखा असा घट्ट लाडू बनत नाही, थोडासा असा मऊ असतो. तर अशा पद्धतीने त्याला तूप लावूनच हाताला तो लाडू वळायचा आहे. बघू शकता इथं आपले हळीवचे लाडू तयार होत आहेत. एक करून दाखवलाय आणि खूप मोठा नाही, छोटासा करायचा, खूप मोठा त्याचा आकार छोटा छोटा मी केलाय. बघू शकता आता व्यवस्थित हातात गोल गोल करून मी अजून एक दुसरा लाडू बनवते. आता अशाच पद्धतीने मी सर्व हळीवचे लाडू तयार करून घेते. बघा हे आपले हळीवचे लाडू इथं तयार झालेले आहेत. आता आपण सर्व लाडू बनवून घेऊया. बॅटर पण थंड झाले. बघू शकता इथं आपले हळीवचे लाडू तयार झालेले आहेत. एक नंबर लाडू बनतात आणि खूप औषधी आहेत. बघा आता आपण फोडून पण बघूया किती मऊ लाडू आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच द्या आणि थंडीमध्ये अवश्य बनवून खा. तुमच्या घरात जर बाळंतीण असेल तर नक्की करून द्या. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला अजून माझे व्हिडिओ कसे बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. Bye bye.
मी दाखवलेल्या हळीवच्या लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. आणि तुम्ही अजून माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.